आहे तुम्हाला?
जवळजवळ सहा वर्षापासून हा प्रॉब्लेम सुरू आहे. त्यांच्या अतिप्रमाणावर एकाच ठिकाणी कमी जागेमध्ये जास्त मोठ्या प्रमाणावर मांजरी असल्यामुळे सतत त्यांची भांडणं, आवाज, ओरडणं ह्याचा तर खूप मोठ्या प्रमाणावर त्रास होतो.
हं, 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 हं,
पण त्या पाण्यामुळे जो वास आहे त्यांच्या त्या घाणीचा, विष्ठेचा, तर तो कदाचित आमच्या ड्रेनेज लाईनमध्ये पण टाकला जातो, त्यामुळे तो त्रास पूर्ण बिल्डिंगला होतोय आमच्या.
हं, हं,
आणि बाकीचं त्यांचं जे कामगार येतात जातात त्यामुळे आम्हाला लिफ्टमध्ये येताना जाताना पण खूप प्रॉब्लेम येतो.
हं, हं,
आणि ते लोकांना मी परवा दिवशी म्हटलं की तुम्ही थोडंसं येताना ज जिन्यामुनी येत जा, ये जा करत जा, तुमच्या वासामुळे बाकीच्या लोकांना लिफ्ट वापरता येत नाही.
हं,
तर ती बाई म्हणजे खूप ॲग्रेसिव्हली माझ्याबरोबर बोलली.
हं.
त्यांचे नोकरही आजकाल व्यवस म्हणजे मालकांशी बोलताना सुद्धा भांडण्याच्या टोनमध्ये बोलत असतात.
बरं.
तर ही ही समस्या आम्हाला सगळ्यांना फेस करावी लागते या या बिल्डिंगच्या सर्व रहिश रहिवाशांना.
हं, हं. साधारणपणे हा त्रास कधीपासून तुम्हाला सुरू आहे किंवा त्यांनी मांजरं पाळायला कधीपासून सुरुवात केली आहे काय?
कमीत कमी पाच सहा वर्ष झाला हा त्रास आम्हाला होतोय.
हं,
आणि त्यांचं जे काही फूड वगैरे येतात तर तेही बऱ्याच वेळा लिफ्टने ये जा होतं, त्यांचं घ विष्ठा विसर्जन.
हं.